शंभर टक्के. आज जेव्हा आम्ही अनेक स्टुडंट्सना भेटतो, म्हणजे ते युनिव्हर्सिटीमध्ये असेल किंवा कॉलेजेसमध्ये असेल, तर अनेक स्टुडंट्स हे स्टार्टअप्स म्हणून सुद्धा ई वेस्ट रिसायकलिंग असेल, प्लास्टिक रिसायकलिंग असेल, तर याचं एक उत्तम उदाहरण देतो जालन्यामध्ये.
हं, हं.
जालन्यामध्ये जेवढे पण स्टील युनिट्स आहेत, आज पूर्ण देशामध्ये जेवढं स्टील रिसायकल जालना जिल्ह्यामध्ये होतं तेवढं अख्ख्या देशामध्ये कुठेच होत नाही.
हं, हं, हं.
ते सुरुवात कुठून झालं तर एखाद्या आपण त्यावेळेला नाईन्टीन एटीजमध्ये जे रेल्वे लाईन जेव्हा चेंज करत होते तर त्यावेळेला जे रेल लाईनचं ते आयर्न असतं त्याचं करायचं काय, तर एखाद्याने ते भंगारमध्ये घेतलं आणि तिथून ते त्याची सुरुवात झाली.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तसंच दुसरं उदाहरण मी आपल्याला देतो मालेगावमध्ये. मालेगावमध्ये प्लास्टिक रिसायकलिंग एक हब आहे आणि त्या प्लास्टिक रिसायकलिंग हबमध्ये आपल्या घरी जे चटाई येते, म्हणजे लहानपणी असायची, आता पण असते गावाखेडामध्ये, त्या चटाई ह्या सगळ्या चटाई येतात तुमच्या मालेगावमधून. ह्या अनेक लोकांना माहिती नाही, पण आज आपल्या राज्यामध्ये एक रिसायकलिंग हब झालेला आहे आणि त्याच धर्तीवर पर्यावरण खात्याकडून, एम पी सी बीकडून आणि एम I D C मिळून आपण राज्यामध्ये चार रिसायकलिंग झोन तयार करतोय.
हं, हं.
त्या अनुषंगाने की एक सर्क्युलर इकॉनॉमी आणि त्याच्यातून रेव्हेन्यू कसा जनरेट होईल, because फ्युच पुढचं फ्युचर जे आहे हे रिसायकल केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. Because आपले नॅचरल रिसोर्सेस हे डे बाय डे कमी होत चाललेले आहेत. म्हणजे आता प्लास्टिकची बॉटल ही रिसायकल झाल्यानंतर it is still value, त्याला it is gold. आता रॅक पिकर्स जे असतात ते प्लास्टिकचे बॉटल उचलतील, पण तुमचे मल्टीलेअर प्लास्टिक उचलणार नाहीत, because त्या प्लास्टिकच्या बॉटलला व्हॅल्यू आहे.
हं, हं.
म्हणून आज जे आपण जे टी शर्ट्स घालतो हे टी शर्ट शंभर टक्के पॉलिएस्टर म्हणजे काय, it is recycle plastic.
हं, हं.
पण तो रिसायकल प्लास्टिक यूज नाही करत, ते वर्जिन प्लास्टिक यूज करतात. का? कारण की रिसायकल प्लास्टिकची डिमांडच एवढी जास्त आहे, because त्याचा सप्लाय कमी आहे. नक्कीच ह्या सर्क्युलर इकॉनॉमीमध्ये असे अनेक धोरण आपण तयार करतोय आणि त्याच्यामध्ये जी नवीन पिढी येते त्या नवीन पिढींना प्रोत्साहन करून, कॉज फ्युचरमध्ये जसं परत म्हणतो की रिसायकल केल्याशिवाय आपल्याला पर्यायच नाही आहे, मग ते पाणी असो किंवा आपल्या रोजच्या यूज करणाऱ्या गोष्टी असो.
हं, हं. हं, हं.